नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला आपण अनेक उपाय करणार आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल, आपली भरभराट होईल. आता कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी भगवान विष्णूंसोबत, इंद्रदेवांसोबत, चंद्रदेवांसोबत, कुबेरदेवांसोबत संपूर्ण पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि कोण जागे आहे, कोण सेवा करत आहे, कोण पूजा करत आहे ते बघत असते, त्यांना ती आशीर्वाद देत असते. या दिवशी जागरण करून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करणार आहे, परंतु त्याआधी आपल्याला काही सेवा करायच्या आहे, ज्यामध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की दिवा कोठे लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे, म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे किंवा मधोमध तुम्ही हा दिवा लावू शकता. आता हा दिवा रात्री 12 वाजता जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार आहे, माता लक्ष्मीची पूजा करणार आहे, लक्ष्मीपूजन करणार आहे, त्याच्या आधी आपल्याला हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावण्यासाठी व्यवस्था नसेल तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा जेथे तुमचे तुळशीचे वृंदावन आहे तेथे देखील दिवा लावू शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर जो कोणताही ईशान्य कोपरा आहे तेथे देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा तुम्ही चौमुखी देखील लावू शकता. ज्या दिव्याला चारही बाजूंनी वात लावण्यासाठी व्यवस्था असते तो चौमुखी दिवा देखील तुम्ही लावू शकता. आणि जर तुम्ही चौमुखी दिवा लावणार नसेल तर तुम्ही एक वात असलेला दिवा देखील लावू शकता. दिवा लावण्यासाठी तुम्हाला दिव्यामध्ये तूप टाकून हा दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा नसेल तर तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. हा दिवा तुम्ही फुलवातीचा लावू शकता, जेणेकरून दिव्याची वात ही वर जाणारी असेल, कारण वर वात करून लावलेला दिवा हा भगवंतापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे तुम्ही जर फुलवात लावली तर ती चांगलीच आहे. जर तुम्ही फुलवात नाही लावली तर तुम्ही साधी वात देखील लावू शकता. फक्त तिचे तोंड हे आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचे नाही आहे, तिचे तोंड तुम्ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेकडे करू शकता. हा दिवा जर तुम्ही लावणार असेल तर तो तुम्ही रात्री 12 वाजता लावा, जेणेकरून तुम्ही जर माता लक्ष्मीची सेवा करणार आहे, लक्ष्मीपूजन करणार आहे तर त्या काळात तो दिवा तेवत राहील आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्या घरात येणार आहे, त्यामुळे ते प्रसन्न मनाने आपल्या घरात येतील, कारण हा दिवा आपण त्यांच्या स्वागतासाठी लावलेला आहे. तुम्हाला रात्री 12 वाजता मुख्य दरवाजावर दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या तुळशीजवळ किंवा जिथे तुळशी वृंदावन आहे तेथे किंवा घरातील कोणत्याही ईशान्य कोपऱ्यात देखील हा दिवा लावू शकता. आता मानसिक शांतीसाठी आपल्याला चंद्रदेवांचा उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांना मानसिक त्रास असतो, मनात शांतता नसते, त्यांचे मन स्थिर नसते, नेहमी अस्थिर असते, सतत विचार करत असते, मनात काही ना काही विचार सतत चालू असतात, मनात खूप त्रास होत असतो, त्यांना मानसिकदृष्ट्या शांतता नसते.
आणि मानसिकदृष्ट्या ते लोक खूप विचार करत असतात. त्यांनी काय करायचे आहे तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर किंवा रात्री 12 वाजता देखील तुम्ही हा उपाय करू शकता. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही थोडेसे गंगाजल, थोडेशा अक्षदा, थोडेसे कच्चे दूध, एक सफेद फूल आणि थोडी साखर किंवा मिश्री देखील तुम्ही या लोट्यामध्ये टाकू शकता आणि तुम्हाला हे पाणी चंद्रदेवांना अर्पण करायचे आहे. हे अर्घ्य तुम्हाला चंद्रदेवांना द्यायचे आहे. तुमच्या घराच्या बाहेरून जिथे कुठे चंद्रदेव तुम्हाला दिसतील तिकडे त्या दिशेला तुम्हाला हे अर्घ्य द्यायचे आहे आणि हे अर्घ्य देताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती चंद्रदेवांना सांगायची आहे आणि त्यानंतर हे अर्घ्य द्यायचे आहे आणि अर्घ्य देताना देखील मंत्रजप करायचा आहे आणि आपली इच्छा चंद्रदेवांना सांगायची आहे. किंवा तुमचे मन अस्थिर असेल, मानसिक त्रास असेल तर तो देखील तुम्हाला चंद्रदेवांना सांगायचा आहे, जेणेकरून तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमचा जो काही मानसिक त्रास आहे तो निघून जाईल. चंद्रदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि एखाद्या व्यक्तीला जो काही मानसिक त्रास होत असतो, त्याचे मन अस्थिर असते, त्याचे मन जे काही विचार करत असते, हे सर्व चंद्राच्या वाईट प्रभावामुळे किंवा चंद्रग्रहाच्या वाईट दोषामुळे ह्या सर्व गोष्टी होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर असा काही त्रास असेल तर तुम्ही तो अर्घ्य देऊन चंद्रदेवांना सांगायचा आहे, जेणेकरून चंद्रदेवांची तुमच्यावर चांगली कृपा होईल आणि तुमचा जो काही चंद्रदोष आहे तो निघून जाण्यास मदत होईल. तुम्हाला जर काही इच्छापूर्ती करायची असेल ती देखील तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्य देताना सांगू शकता आणि इच्छापूर्तीसाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरात काही ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक असते. ज्या ठिकाणी स्वस्तिक काढले जाते तेथे नेहमी शुभ आणि मंगलमय घडत असते. त्या ठिकाणी नकारात्मकता, वाईट ऊर्जा निर्माण होत नाही. त्यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. आता हे स्वस्तिक आपल्याला लक्ष्मीपूजन करण्याच्या अगोदर काढायचे आहे. म्हणजे उद्या सोमवारी 12:30 वाजता म्हणजेच 12:23ला पौर्णिमा चालू होणार आहे. तर तुम्ही त्यानंतर कधीही स्वस्तिक काढू शकता, जेणेकरून लक्ष्मीपूजनाच्या आधी तुमच्याकडून स्वस्तिक काढले जाईल. आणि जर तुम्हाला उद्या स्वस्तिक काढण्यासाठी काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मंगळवारी पौर्णिमा संपण्याच्या आत देखील स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक काढण्याचे कारण असे की माता लक्ष्मी आपल्या घरात आपण लक्ष्मीपूजन करणार आहे तेव्हा येणार आहे आणि त्याआधी आपण आपल्या घरात स्वस्तिक काढलेले असेल तर माता लक्ष्मी प्रसन्न मनाने आपल्या घरात येईल. कारण स्वस्तिक हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या घरात प्रसन्न मनाने येतील आणि आपल्यावर कृपा करतील. आता स्वस्तिक कुठे काढायचे आहे तर पहिले स्वस्तिक आपल्याला मुख्य दरवाजावर काढायचे आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर आपल्याला सर्वात पहिले स्वस्तिक काढायचे आहे, जेणेकरून कोणीही आपल्या घरात येताना त्या व्यक्तीची नजर त्या स्वस्तिकवर पडेल आणि त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल जी काही नकारात्मकता असेल, वाईट विचार असतील ते बाहेरच्या बाहेर निघून जातील आणि आपल्या घरात सकारात्मकता येईल आणि आपल्या घरात कोणतेही वाईट विचार, नकारात्मकता प्रवेश करणार नाही. म्हणून मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. आता स्वस्तिक कसे काढायचे, तर स्वस्तिक हे दोनही बाजूंनी दोन मर्यादा रेषा काढायच्या आणि त्यामध्ये स्वस्तिक काढायचे आणि चारही बाजूंना टिंब द्यायचे आणि त्यावर स्वस्तिक काढल्यानंतर हळद कुंकू लावून अक्षदा वाहून त्या स्वस्तिकची पूजा करायची, त्याला धूप दीपाने ओवाळायचे, असे आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. आता मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्यानंतर दुसरे स्वस्तिक हे आपल्याला स्वयंपाकघरात जेथे आपण आपली गॅस किंवा चूल मांडलेली आहे तेथे आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. आपले ज्या दिशेला स्वयंपाक करताना तोंड होते त्या दिशेला त्या भिंतीवर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक करू तेव्हा आपण स्वयंपाक करत असताना आपली स्वस्तिकवर नजर पडल्यावर आपल्या मनात जे काही वाईट विचार असतील, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा आपले जर आदल्या दिवशी काही वादविवाद झालेले असतील किंवा काही मतभेद झालेले असतील तर त्या स्वस्तिकवर नजर पडल्यानंतर आपल्या मनातून ते सर्व निघून जातील आणि आपण चांगल्या मनाने चांगल्या सकारात्मक ऊर्जेने स्वयंपाक करू, ज्यामुळे आपण बनवलेल्या अन्नातून सर्व काही चांगल्या गोष्टी आपल्या घरातल्यांच्या पोटात जातील आणि अन्नातूनच बरेच दोष आपल्या शरीरात जात असतात. त्यामुळे आपल्या घरातील स्वयंपाकघरात भिंतीवर स्वस्तिक नेहमी काढलेले असावे. त्यानंतर एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या गॅसवर किंवा चूल जेथे मांडलेली आहे त्यावर देखील काढू शकता, कारण आपल्याकडे जो काही गॅस आहे, चूल आहे त्याला लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा केली जाते, त्यामुळे त्याच्यावर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर पुढचे स्वस्तिक तुम्ही जेथे तुमचे पैसे, दागिने किंवा महत्त्वाची डॉक्युमेंट ठेवतात म्हणजे तुमची तिजोरी तेथे काढायचे आहे, कारण आपण त्याला माता लक्ष्मी मानत असतो आणि तेथेही आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे, कारण आपल्याकडे पैसा, धन याला लक्ष्मी स्वरूपात मानले जाते, त्यामुळे तेथे देखील तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे. नंतर पुढचे स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तुळशी वृंदावनावर काढायचे आहे किंवा तुमच्याकडे जर तुळस कुंडीमध्ये असेल तर त्या कुंडीवर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर पुढचे स्वस्तिक तुम्ही जेथे देव मांडलेले आहे, जेथे तुमचे देवघर आहे त्या ठिकाणी काढायचे आहे. म्हणजेच देवघर जेथे ठेवलेले आहे त्याच्या मागच्या भिंतीवर तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. जेथे देव मांडलेले आहे त्यांच्या मागच्या बाजूस स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर पुढचे स्वस्तिक जेथे अभ्यासाची जागा आहे किंवा व्यवसायाची जागा आहे, जेथे तुम्ही काम करतात किंवा तुमच्या व्यवसायाची कामे जेथे करतात किंवा जेथे तुमची मुले अभ्यास करतात त्या ठिकाणी तुम्हाला पुढचे स्वस्तिक काढायचे आहे. अशा प्रकारे या सर्व ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे, कारण स्वस्तिक हे शुभतेचे आणि मांगल्याचे प्रतीक असते, ज्यामुळे तुम्ही या सर्व ठिकाणी स्वस्तिक काढल्यामुळे तेथे सकारात्मकता निर्माण होईल आणि त्याचा तुमच्यावर चांगला परिणाम होईल. ज्ञानाच्या ठिकाणी काढल्यामुळे ज्ञानात वाढ होईल, धनाच्या ठिकाणी काढल्यामुळे धनात वाढ होईल, भक्तीच्या ठिकाणी काढल्यामुळे भक्तीत वाढ होईल आणि स्वयंपाकघरात काढल्यामुळे आपल्या अन्नातून आपल्या मनात चांगले विचार जातील. मुख्य दरवाजावर काढल्यामुळे आपल्या घरात येणारी नकारात्मकता बाहेरच्या बाहेर निघून जाईल. व्यवसायाच्या ठिकाणी काढल्यामुळे व्यवसायात वाढ होईल. अशा प्रकारे या सर्व ठिकाणी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वस्तिक काढू शकता आणि तुमच्या घरात शुभ, सकारात्मक, मंगलमय ऊर्जा निर्माण करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हे सर्व उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता आणि आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा करून घेऊ शकता. कोजागिरी पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ज्यामध्ये सत्यनारायण कसे करावे, पूजा मांडणी, लक्ष्मीपूजन कसे करावे, त्याची पूजा मांडणी या सर्वांची माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. सोबतच कोजागिरी पौर्णिमेला कोणकोणते उपाय करावे यांची माहिती आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही ती आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन बघू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांमध्ये हा video जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आणि कृपा प्राप्त करून घेण्यासाठी मदत होईल. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.